काल रात्री मी सर्वांचे कमेंट वाचत असताना मला ही अंजली जाधव ह्यांची कमेंट दिसली की मला फालतू म्हणते आणि मला दरवेळा डिमोटिवेट करते, पण तिला असं कळत नाही आहे का की आपण एखाद्या व्यक्तीला फालतू म्हणतो तर ह्याच्यावरनं आपलं चारित्र्य दिसतं. आणि कितीही फालतू म्हटलं तरी माझ्या व्ह्युअर्सला माहिती आहे की मी काय करते, म्हणून त्यांचा सपोर्ट मला येते, म्हणून तुम्ही कितीही मला त्रास द्या मला काहीच वाटणार नाही. माझ्या बऱ्याच मैत्रिणी माझे व्ह्युअर्सला म्हणायचं आहे की ताई होम टूर दे, बरेच कमेंट्स आहेत, तर मी नक्कीच होम टूर देणार आहे. मलासुद्धा आवडेलच तुम्हाला माझं घर दाखवायला. जरी ही भाड्याचं घर असलं, आम्ही जास्तीत जास्त वर्ष ते दीड वर्ष राहतो कुठल्याही ठिकाणी, पण मी नक्कीच तुम्हाला माझं होम टूर देईन. कुठलंही काम करायचं म्हटलं आणि ते जर आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट करायचं असलं तर त्यासाठी आपल्याला एक गोष्ट द्यावी लागते, ते म्हणजे वेळ. पैसा जरी मला लागत नसेल व्हिडिओ करायला तर मी माझं वेळ इन्व्हेस्ट करत आहे या ठिकाणी. त्यामुळे आपलं सातत्य असणं खूप गरजेचं आहे. यूट्यूब या यूट्यूब किंवा इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब कुठलाही प्लॅटफॉर्म असलं तरी तरी आपण ह्यावरती एक छान सिरीज करूया. अजून बऱ्याच लोकांचे रिस्पॉन्स यायचे आहेत. मला खूप मेसेज करतात की ताई आम्हाला सोशल मीडियाबद्दल गायडन्स करता, नक्कीच आपण कर करूया ह्या विषयावरती व्हिडिओ. त्यानंतर मी काल रात्री ब्रोकली आणलं होतं. माझा मागचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर मी भाजी मंडीतनं ब्रोकली आणले होते आणि ब्रोकलीमध्ये खूप जास्त न्यूट्रिशन्स असतात, प्रोटीन असतं. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर हे तुमच्यासाठी one of the best vegetable आहे. आठवड्यातनं एक दोन वेळा नक्की खावा. भाजी करणं म्हणजे इतकी सोपी रेसिपी येते, तुम्हाला बघून लगेच लक्षात येईल. काल एक कमेंट होती की ताई तू तुझ्या बाळाचं ब्रेस्ट फिडिंग कसं थांबवलं? तर मंडळी आता माझं बाळ तीन वर्षाचं पूर्ण झालं आहे. माझा प्रयत्न आहे आता त्याचं दूध सोडवायचं, पण मला दूध भरपूर आहे आणि त्यामुळं काय होतं आहे की मी जरी विचार केला ना दूध सोडवायचं तर मला लम्स होतात, गाठी होतात आणि त्यामुळे मला ताप येतो. मग माझी मम्मी मला म्हटले की देवाच्या आशीर्वादाने तुला दूध आहे. दोन्ही मुलांना मी जवळपास साडेतीन चार वर्ष दूध पाजवलं आहे, त्यामुळे मी लगेच दूध सोडेल असं नाही आहे. मी माझ्या बाळाला दूध पाजवतो, तो रात्रीला जास्त पितो आणि दिवसा एखाद दोन वेळा पितो.
काल इन्स्टावर पण मेसेज आलेला की ताई किती सबस्क्रायबर झाल्यानंतर आपल्याला पेमेंट मिळतो. तर माझा पहिला पेमेंट हे तीन हजार सबस्क्रायबर होते तेव्हाच आलेला. तर बघा यूट्यूबचं अल्गोरिदम आहे, आता कदाचित चेंज झालं असेल की एक हजार सस एक हजार सबस्क्रायबर आणि आपले फोर थाउजंड म्हणजे चार हजार तास वॉच आवर कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला पेमेंट स्टार्ट होतो.
हे या चला गरमागरम चहा आणि तुपातली चपाती खायला या मस्तपैकी. तिकडे बघा शिवचरण, हे दाखव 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 इथे सचिन. <laughs> हे शिवचरण हाय कर,
हाय.
मी दिसते तेवढी फिट, पण मुळात मलाही बॉडी पेन होतो. दोन मुलं सांभाळून इतकी फिट कशी आहे असं मला एका ताईने विचारलं. तर दोन मुलं आहे खरं मान्य करते. माझं डिलेवरी नॉर्मल झालेली नाही आहे, मला सी सेक्शन झालं आहे, म्हणजे सिझेरियन झालं आहे आणि मलाही पाठीचा आणि शोल्डरचा बरं बराच त्रास व्हायला लागला आहे. पहिला शोल्डरला त्रास होत नव्हता, आता शोल्डर पण माझे दुखायला लागले थोडा वेळ उभं राहायला जास्त तर, कारण मी सगळंच माझं आवरून आवरायचं काम असतं ना ते सगळं मी उभ्यानेच करते आणि आता कुठेतरी ते जाणवतं आहे. मग काय नाही, न्यूट्रिशन डाएट आपलं चालू करायचं. आता मी डीमार्टला गेले होते काल,
तर मी सगळंच घेऊन आले आहे की आपल्या शरीरासाठी काय काय चांगलं आहे, मग त्यावरती एक छान व्हिडिओ होईल. आता एनर्जी डाऊन होती आहे, शेवटी आपण तिशी पूर्ण केलेली आहे. आता माझा एकतीसवा पूर्ण होऊन बत्तीसवा रनिंग माझं एज आहे. त्यामुळं कसं आहे ना की गोष्टी हळूहळू आपल्या चेंज होत राहतात. मग हे अशा पद्धतीने ब्रोकली करा, आपल्या शरीराला खूप गरजेची आहे. मी नॉनव्हेजसुद्धा फार कमी खाते, म्हणजे मला वाटतं की सहा महिन्यातनं एखाद्या वेळेस मी खात असेल, ते पण एक किंवा दोन पीसेस फक्त तेवढंच. आणि माझं सगळं शुद्ध शाकाहारीच जेवण असतं. तर तुम्ही पण कधी पाहिलं नसेल ना की मी नॉनव्हेज वगैरे खाताना कधी व्हिडिओज केला नाही आहे. तर कधीच स्वतःसाठी वेळ मिळत नाही म्हणून पार्लरला जायचं ठरवलं. आणि आम्ही पाथर्डी फाट्याला राहतो म्हणून इथे सगळ्याच काही गोष्टींना सात वाजता बंद होतात, पार्लर वगैरे सगळं सातलाच बंद होतं. मग इतकं वाईट वाटलं ना की माझ्या मी शॉर्ट्स वगैरे वेअर करते प्रमोशनच्या व्हिडिओज वगैरे त्यासाठी, तर माझ्या पायावरचे केस वगैरे थोडेफार दिसतात, मग ते मला ऑड फील होतं. मग सचिन बोलला की तू जा जरा पार्लरला वेळ दे जरा, मी आहे घरी तर तेवढा रिलॅक्सेशन.
तर माझ्या एरियाचे
ते सगळेच पार्लर क्लोज झाले होते. त्यानंतर मी माझ्या एका फ्रेंडला कॉल केला, शीतलला, आणि तिला विचारलं तर तिने मला एक ॲड्रेस दिला, पण ते पण क्लोजच होत होतं, त्यामुळे माझा सगळा पोपटच झाला. मग मी घरी आले आणि तोपर्यंत बघितलं तर हे झालं.
बघू इकडे काय केलंस तू, थांब. काय केलंस तू? स्वतः पातीला घेऊन द्यायचं मला आता. शिट.
सगळं आवरलं. साडेसातच्या दरम्यान आम्ही निघालो डीमार्टला. तर सचिन बोलला की तू जा आणि तुझ्या तुझ्या हिशोबाने तुला काय घ्यायचं ते घे. तसं तर मी गेल्या तीन महिन्यापासून माझं मी स्वतःच खर्च करते, मी घर खर्चाला एक रुपया पण सचिनकडनं घेत नाही आहे. तर सगळं काही गोष्टी मला माझ्याच मॅनेज करायच्या असतात, तर मी त्या हिशोबानेच घेतलं. तर बऱ्याच गोष्टी विश लिस्टमध्ये होत्या ज्या सचिन मला घर खर्चाला पैसे द्यायचे ना, तर त्यावेळी मी घेत नव्हते. मग आज स्वतः आपण स्वतःसाठी घर खर्च करत असताना सात हजारला चुना लावला आहे आणि मी फायनली घरी आले. तर आनंद पण होतो आहे की ज्या सगळ्या गोष्टी आपण गरजेच्याच घेतलेल्या आहेत.
कुंडलिंग कुंड खाल्लं.
मॉन खाल्लं? किंडर मॉन
खाल्लं. खाल्ला.
गुड.
Cool cool cool.
मी प्रेग्नन्सीमध्ये जॉब करत होते, नऊ महिने जॉब केले. मग मला एका गेस्टनी साऊथ आफ्रिकेचे काही फ्रेम्स दिले होते. आता त्याला जवळपास साडेतीन वर्ष, तीन चार वर्ष झाले असतील. तर तेव्हाचे फ्रेम्स मी आता लावले. हे साऊथ आफ्रिकेचे हँडमेड कॅनव्हसवरती केलेले प्रे फ्रेम्स आहेत. अजून बरे फ्रेम्स आहेत ज्या मी गावाकडे आमरोळीला पाठवले आमच्या घरी, तर त्या तिकडे ठेवल्या आणि मी हे अँटिक पीसेस माझ्याकडे घेऊन आले. आणि सचिन बोलला की चला आता एवढीच एवढं काही खर्च केला आहेस तर आता एकदा पिझ्झा पार्टी पण होऊन जाऊ दे. पण ही पार्टी मात्र सचिनकडनं होती, माझं काही याच्यामध्ये नव्हतं. तर सचिनला ज्या गोष्टी आवडतात, गार्लिक ब्रेड्स त्याला आवडतं, पिझ्झा वैशूला आवडतं, मग त्यांनी त्याच पद्धतीने आणलं सगळं आणि छान आम्ही एन्जॉय केला.
तर माझं होम टूरचा व्हिडिओ मी लवकरच नक्की करेल. आणि मी काल ना माझं एक पार्सल आलं होतं, मी सोफ्याचं कवर मागवलं होतं, फक्त पाचशे पासष्ट रुपयाचं असं काहीतरी होतं. इतकं जबरदस्त कवर आहे ना ते, मी तुम्हाला दाखवते आता पुढे ब्लॉगमध्ये, तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला तुमच्या सोफ्यासाठी वगैरे पाहिजे असेल ना तर तुम्ही घेऊ शकताय. मी गलीचा पण घेतला डीमार्टवरनं, ते फक्त साडेतीनशे रुपयाला होता. त्याचाही ब्लॉग मी लवकरच करणार आहे की डीमार्टमधनं मी काय काय वस्तू घेतल्यात. मग हे मी मेश फ्लिपकार्टवरनं मागवलेलं आहे, तर याची क्वालिटी तुम्ही बघा.
ए यार, ते हे करतोय सच्चू. सच्चू
काय?
अरे यार.
मोबाईल बघ.
वाव, सो अमेझिंग सच्चू, बघ ना क्वालिटी केवढी खास. आई शपथ, हे बघ, बघ की,
एवढं सॉफ्ट आणि कम्फर्टेबल आहे.
हे बघ कापड छान आहे की, लावून बघ ना लगेचच.
हा.
आहे कसं हे, उठ बरं वैशू.
काय नाही, प्लेन सरळ सरळ कापड आहे.
हा अरे नाही, डिझाईन आहे की,
काय नाही.
हे बघ सरळ पण आहे आणि डिझाईन पण आहे.
असं आहे. ठीक आहे.
पण हे एवढं मोठं का कट करायचं वाटतं ना, कट करायचं दिलं.
असं आहे ते.
हे बघ
तू म्हटली होती
वैशू, अरे वेल्वेट आहे हा.
कापायचंय.
वॉशेबल आहे का?
हा वॉशेबल आहे.
वॉटरप्रूफ आहे.
अरे बाळ हे बघ,
तेच तर म्हणलं, सेंटर कुठे आहे?
मॅगी.
हा सेंटर आहे ना?
हा त्यांनी हे काय म्हणून दिलं असेल बघ, हे तीन आहे, मग कट करायचंय काय कुठे?
साबून. हा, कट करायला लागेल. साबून.
बघ ते.
वैशू व्हिडिओ मध्ये बघून आम्ही दोघं दिसतो का व्यवस्थित.
हे राहू दे सेंटर.
हा हा आणि हे बाकीचं हे बघ,
हे तीन राहू दे फक्त.
पाच पाच पाच.
हा हे त्याच्यात वैशू घे बरं, हे हे घे, शू घे. ऐ, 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 पडले मी, पडले मी. थांब थांब थांब.
तुझ्या
बाबा, तू उलट लावतोय.
अरे ते चालतंय ते. तेच काय बरोबर चांगलं.
मनी.
काय येतो?
का तू बघितलंस?
कशाच
सगळ्या बाथरूम मध्ये जो वास येतोय तो फक्त ह्याच्यात नाही येतोय.
दाखव.
इटलं ह्याच्यात काय काय पाणी आहे ह्याच्यात.
सगळा वास ह्याच्यात नाही.
ठीक आहे, फेकून दे, फेकून देऊया.
दाखव. फेकून कशाला द्यायचं, साफ कर.
फेकून दे. नाही नाही नाही, फेकून दे शिशी, नको.
बाबा.
तर अशा पद्धतीने माझं ड्रीम हॉल जे म्हणतो आपण तसं माझा हॉल तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून सांगा. माझं नेहमी एक हाऊस होते की आपलं एक हॉल असावं सुंदर, जिथे आपण बैठक खोली आपण म्हणू शकतोय. तर असं आहे माझं एकंदरीत हॉल. कसा वाटतोय फुल व्लॉग तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल माझ्या घराचा.